जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत आहे तुमचं आपल्या सोशल टॉक मराठी यूट्यूब चॅनलवरती. मी आज तुम्हाला एक आनंदाची बातमी देणार आहे मित्रांनो. तर उद्यापासून आपल्या महाराष्ट्रातील बहिणींना लाडक्या बहिणी योजनेचे पैसे पडायला सुरुवात होणार आहे. उद्या, परवा आणि तीस तारखेला म्हणजेच अठ्ठावीस, एकोणतीस, तीस या तीन दिवसांमध्ये लाडक्या बहिणींच्या अकाउंटवर त्यांचे पैसे जमा होणार आहेत. तर ज्यांना उद्या जमा होणार नाहीत त्यांना परवा पैसे नक्की जमा होतील आणि ज्यांना परवा पण पैसे आले नाहीत त्यांना तीस तारखेला पैसे हे येऊन जातील. आणि ज्या महिलांना आणि ज्या महिलांना नववा हप्ता काही कारणास्तव भेटला नव्हता तर त्या महिलांना नववा आणि दहावा हप्ता असे मिळून तीन हजार रुपये त्या महिलांना भेटणार आहेत. आणि ज्या महिलांना नमो शेतकरीचे पैसे भेटतात त्या महिलांना आता उद्यापासून म्हणजे ह्या दहाव्या हप्त्यापासून पाचशेच रुपये भेटणार आहेत. आणि ज्या महिलांना संजय गांधी निराधार योजना असे आणि काही योजना भेटतात त्यांना इथून पुढे लाडके बहीण योजनेचे पैसे भेटणार नाहीत मित्रांनो. तर ही आनंदाची बातमी राज्याचे महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही सर्व लाडक्या बहिणींना नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.